ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत काल दीड दिवसांच्या गणपतींचं वाजत गाजत विसर्जन संपन्न झालंय. या संपूर्ण विसर्जन सोहळ्यात चिंचपाडा खडेगोळवली साठ फुटी गॅस कंपनी रोड परिसरात नागरिकांसाठी आकर्षक ठरला तो म्हणजे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी साकारलेला प्रशस्त कृत्रिम तलाव. कल्याण पूर्वेतील नगरसेविका सारिका जाधव व सतीश जाधव यांच्याकडे नागरिकांची मागणी होती की या परिसरात गणेश विसर्जन करताना मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गणेश भक्तांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन समाजकंटक काही अनुचित प्रकार करत असतात. या सर्व बाबी जाधव यांनी निलेश शिंदे यांच्या निदर्शनास आणून देताच तात्काळ निलेश शिंदे यांनी साईबाबा नगरच्या मागे साईराज ग्रुप बिल्डर आणि डेव्हलपर ऑफिस समोरील मैदानात पन्नास फूट रुंद आणि पंचावन्न फूट लांबीचा आणि सहा फुटापेक्षा अधिक खोलीचा कृत्रिम तलाव तयार केला. या तलावात काल संध्याकाळीपासून दीड दिवसांच्या गणपती मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. काल पहिल्या दिवशी दोनशे पेक्षा अधिक घरगुती गणपतींचं विसर्जन या ठिकाणी संपन्न झालं. विसर्जन केलेल्या प्रत्येक परिवाराला व्यासपीठावर बोलावून त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. गणेश विसर्जन करण्यासाठी आलेल्या परिवारांचा सन्मानचिन्ह देऊन पहिल्यांदाच कोणीतरी सत्कार करत असल्याची बाब नागरिकांना सुखावून जात होती. प्रत्येक नागरिकाने जाताना आयोजकांना सुंदर रीतीने केलेलं आयोजन, भरपूर प्रकाश योजना व कोणत्याही प्रकारे धक्काबुक्की न होता मनोभावे बाप्पाला निरोप देताना मिळालेले समाधान नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
ओव्हरऑल आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये सहाशे असे कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. कृत्रिम तलावामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना विसर्जन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत मोटिवेट करतोय, जेणेकरून लोक जवळच्या ठिकाणी विसर्जन करतील, वाहतूक कोणतीही कुठल्याही प्रकारची होणार नाही, लोकांना असुविधा होणार नाही आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आपण शाडूची माती या वर्षी आणि पुढच्या वर्षीही घेण्यासाठी मोटिवेट करतोय, जेणेकरून ओव्हरऑल पर्यावरण गणेशोत्सव आपण आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये साजरा करू शकतो.
आज पहिल्या दिवशी प्रतिसाद कसा मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि सर्वप्रथम म्हणजे आपले सर्व लोकांमध्ये एक समाधान आहे की आपण कृत्रिम तलावाच्या येथे जे सुविधा आणि व्यवस्था दिलेली आहे त्यांना ती खूप चांगली आहे आणि यामुळे लोक मोठे जे नदी, खाडी वगैरे या ठिकाणी जाण्याऐवजी कृत्रिम तलावामध्ये येण्यासाठी त्यांचं ते म्हणजे त्यांना एक चांगला प्रतिसाद ते देत आहेत. त्यामुळे आपली मोठ्या संख्येमध्ये लोकांनी कृत्रिम तलावामध्ये हजेरी लावलेली आहे आणि आपला एक चांगला ट्रेंड इथे पाहायला मिळतोय की जास्ती लोकांनी शाळूची मातीचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. इथे आपण निर्माल्य संकलन साठी पण एक वेगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्याच्यापासनं आपण खत निर्माण करून वेगवेगळ्या ठिकाणी ट्री प्लांटेशनच्या ड्राईव्हमध्ये त्याला वापरणार आहोत. सो ओव्हरऑल आपला के डी एम सी मार्फत एक पर्यावरण गणेशोत्सव आपल्याकडनं साजरा करण्यात येत आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.